मी सुरेश काशीनाथ सरोदे, राहणार अं, सर्वे नंबर बावन्न अब्लिक दोन अब्लिक एक, गजानन हाऊसिंग कॉलनी, अं, घोरपडी, पुणे. माझं घर अ, एक मजल्याचं असताना अ, पुणे महानगरपालिकेने मला चार मजल्याचा टॅक्स माझ्यावर लादलेला आहे. तरी पण अ, लादल्यानंतर मला दोन हजार सतरामध्ये एक नोटीस पाठवली. नोटीसमध्ये पाच लाख एकोणचाळीस हजार रुपये इतका कर आकारणी माझ्यावर लादलेला होता. ते मला मान्य नसल्यामुळे मान्य नसल्यामुळे मान्य नसल्यामुळे मी पुन्हा अ, मी म्हणलं माझं घर तेवढं नाहीच तर काही एवढं भ्यायची गरज नाही. ह्या संदर्भात मी दोन वर्षे कालाव कालावधी घालवला. त्यानंतर कोरोना काळात दोन हजार एकोणीस वीसमध्ये मी काही त्याच्याकडे लक्ष केलं नाही. त्याच्यानंतर दोन हजार एकवीसला मी अर्ज केला तेव्हा माझं चार मजले घर नसून तुम्ही मला याची दुरुस्ती करून द्यावी व जे क्षेत्रफळ आहे त्याच्यातच मला दुरुस्ती करून मिळावी. त्यानंतर मी दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीसपर्यंत अर्ज करत राहिलो. तरी मा चोवीसमध्ये मला डायरेक्ट कर आकारणीतून एकोणचाळीस लाख रुपये इतका टॅक्स आलेला आहे. तर ही माझी ऐपत तर भरणे, मी सामान्य माणूस आहे, सेंटरिंग काम करतो, माझी ही ऐपत भरण्याची नाही. जे काही एक मजल्याचा टॅक्स असेल दोन हजार सातपासून ते मी भरण्यास तयार आहे, पण याच्यावरचा दंड मी भरू शकत नाही. माझी ऐपत नाही तेवढी, नाही तर मला <clears throat> आत्मदान करण्याची सुरुवात करायला लागेल, नाही तर मी मरणास अटल राहील.
पालिकेला अशी एक विनंती करा.
तर जर का मला दुरुस्ती करून <clears throat> मिळाली नाही तर मी पालिकेसमोर उपोषणासाठी बसणार आहे व माझं आत्मदहन बी झालं तरी ह्या आत्मदहनाचा प्रशासनाचे जे जे अधिकारी ह्याच्यावर काम करतात ते ते दोषी ठरवण्यात येतील.